खाऊ ठेवलंस काय काय?
गोड काय तर
हा.
नको आहे, नको खाऊ. मी भरवते ना, मी भरवते ना. एकदम काय सगळी जण भरवणार.
मावशी. हा हा.
आहेत तरी कुठे तांदूळ?
ती बघ कशी बसली आहे. बर्थडे गर्ल बघा.
ए, हळू का. नाकात काय गेला? रुमाल दिलाय ना? तांदूळ गेला. रुमाल कुठे आहे?
अस्मी, सांग कोणतं पाहिजे? हे पाहिजे की हे पाहिजे? हं? दोन्ही पाहिजे. तो पाहिजे. तो हे तो जो इकडचा इकडचा हे इकडचा हे.
आधी एक मोठा काम झाला.
मेरा ही है.
क्यों लाया? नसतं फ्रीज मधली आणली आहे ते सांगतो.
बेटीला सांग.
आपको ही देना है. रुको रुको, अभी नहीं देने का, अभी नहीं देना, अभी मत देना, खुद ही खा लेना.
चार चालतं. खूप खूप मोठी हो, मोठी IPS ऑफिसर हो.
नहीं, अस्मी को देना है.
पोनीश.
मोठी मोनीश हो. हा.
नाही, पटकन पटकन पटकन, परत परत ना, एकदा दे.
खुश म्हणजे खुशी म्हणून त्यांना चाय बिस्किट दोन्ही
बड़ी बड़ी पुलिस बनो, बड़ी होके बड़ी पुलिस बनो, पुलिस पुलिस. A B C D 2 3 start. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Asmi. Happy birthday to you. May God bless you.
हा, बस बस बस.
उसके आगे क्या है वो तो बोलो.
अरे केक खा.
चलो हा कर.
1 2 3 4. हाँ?
हॅपी बर्थडे बाबू.
तू तो बोला ही नहीं.
ये तू.
तू नको, फक्त आ कर. आईला भरव.
अरे तुम लोग जाओ ना यार.
नको.
इकडे बघा. हे घ्या.
ए, असं खाऊ नको, इकडे बघ.
Happy birthday.
आज मग हॅपी बर्थडे.
इकडे बघ माझ्याकडे. आकर दे मला.
आवने आवने बघू दे. Happy birthday.
मागे राहा.
सोनू इकडे बघ, इकडे बघ.
मम्मी को नाम है.
हस हस. अरे वा.
मैंने बोली, मैंने बोली, मैंने बोली, मैंने बोली.
Happy birthday Sonu. झूठ बहुत बोलती है.
इकडे बघ.
ये बोली, ये बोली, इसको फोन करते हैं लोगों को चप्पल.
कधी
Happy birthday Sonu.
मैं झूठ नहीं बोली हूँ.
बोलने की आदत छोड़, इधर आ जा साइड में.
ती खिचती आहे.
मैं सिर्फ इन लोगों को, मैं बोली की इन लोगों को कल.
मेडिसिन रिटर्न है.
हा,
वहाँ की लिस्ट में देख लो ना क्या क्या.
हाय.
इकडे बघ.
हे कृष्ण बघितलं.
बाबूला बघ तिकडे, बघ बाबू आलं. बाबूला हात लाव. ती आईला बघते.
तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलेलं की आम्ही बाबूला बघायला जाणार आहे, तर आम्ही हॉस्पिटलमध्ये आता पोहोचलो आहोत. तर चला आपण आता बाबू बघायला जाऊया. या, मी दाखवते तुम्हाला. ये सेकंड फ्लोअरच आहे. या फर्स्ट फ्लोअर
फर्स्ट फ्लोअर आहे. फर्स्ट. सोनू, चल तू.
इथे बाबू बघायला, बाबू बघायला आमच्या दादा तुझे.
काय करायला? कोणाच्या? चला, इकडे इकडे.
माझे सोनू आले, माझे सोनू इकडे इकडे. हॅलो फ्रेंड्स, ओळखायला येते का तुम्हाला अवनीची बाई? आणि तू हे काय
तर आता मित्रांनो, मी तुम्हाला बाबूचा चेहरा दाखवते, थांबा हा.
इकडे तुला काय बहिणीने त्रास दिला?
या इकडे. 3, 2, 1, गो.
काय झालं तुला? बहिणीने त्रास दिला.
हा आहे आमचा बाबू. हा बेबी बॉय की बेबी गर्ल आहे तुम्हाला ओळखायचंय? हा आहे बेबी बॉय.
नाही नाही, ते ठेवलंय.
बेबी बॉय. मला बेबी व्हॉइस पाहिजे होता. आणखी बोल जा. आणि जे मी तुम्हाला दाखवलं ना त्या व्हिडिओमध्ये की बाबूचे आम्ही कपडे धुवत होतो, बाबूचे सगळे कपडे घालत होतो, त्याच्यामधलं एक टोपरं आहे हे. हे बघा, तेच टोपरं घातलंय बाबूने.
काय रे श्रेयस? हाय, तू आली आहे आणि बाबू आलाय तर तेव्हा हातात घेतलंय तेव्हापासून आतूच आहे इथे. आज 4 दिवस, आज 3 दिवस झाले.
आणि मित्रांनो, तुम्हाला ह्याचं गाल बघायचं, एकदम स्लाईम आहे, सेम स्लाईम आहे बघा.
तर अशा प्रकारे आम्ही गुड न्यूज रिव्हील करतोय. डिलिव्हरी झाली आणि एक छानसा गोंडसचा भाऊ आलाय अवनी अस्मीला. अजून एक, ऑलरेडी 2 भाऊ आहेत, एक अजून.
नाही, हे काय म्हणतो मी?
आता अवनी सगळे भाऊ मोजते. तर छोटासा भाऊ आलाय अस्मीच्या पाठी.
5 भाऊ आहेत, हा 6वा भाऊ.
अरे बापरे, 5 भाऊ तिने सगळे मोजले. हा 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 बाबू, हा
आई, जेव्हा तू डॉक्टरकडे बसलेलीस ना तेव्हा ना मी ना घरी मोबाईल बघत होती.
लाबाडिया.
म्हणजे तुला बाबू आवडला?
बाबू आवडला? तुझ्या शालकाच आहे ना येवलूशा? अवनी ताईला आईकडे यायला वेळच नाही. अवनी ताई बाबूकडे चिकटून बसली आहे. आता बाबूकडून फ्री झाली का येईल आईला भेटायला.
झाली बाबा. हा, आयडिया. चंदा मामा चंदा मामा चंदा मामा दूर के कुएं पकाए पूर के, आम खाए खानी में मुन्ने को दे प्यानी में, आम खाए खानी में मुन्ने को दे प्यानी में.
तू म्हणतो अरे माझ्या दोन दोन दीदी आले. फ्रेंड्स, आता आम्ही निघालो आमच्या घरी. सगळा प्रवास पार करून सुखरूप प्रवास पार झाला विठ्ठलाच्या कृपेने, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. आणि मी उपमा खाते. आता सगळे फॉर्मॅलिटीज झाल्या हॉस्पिटलच्या की आम्ही घरी जाऊ. घरी वाट बघतायत दादा ताई. डेकोरेशन करून बसले. आता काय डेकोरेशन केलंय ते बघूयात. आतू तयारी करते. श्रेयसची आजपासून ओरल एक्झाम आहे, तर आतू आता आम्ही घरी पोचलो की लगेचच निघणार आहे. आणि यांच्या एक्झाम झाल्यानंतर पुन्हा सगळी भावंडं एकत्र होतील. तर कालच श्रेयस आलेला, मला म्हणतो नाही जायचंय. मी म्हटलं तू एक्झाम दे आणि ये. मग तोपर्यंत तो किती मोठा होईल. म्हटलं त्याला तसंच ठेवीन 10 दिवस, तो एक्झाम देऊन ये. आणि आता भूक लागली आहे भरपूर, तर भेटू आपण घरी पोहोचल्यावर.
Hello friends, welcome to Avani's Gajali. आज आहे वेडनेसडे आणि आज येणार आहे आमच्या घरी बाबू. तर ना आता दादा गेलाय आंघोळीला, आमचा ब्रश झालाय आणि हे बघा बघा, दादाचा आणि माझा ब्रश झालाय. दादा आंघोळीला गेलाय, त्याच्यानंतर मी आंघोळीला जाणार, मग आम्ही दोघं रेडी होणार आणि त्याच्यानंतर करणार आम्ही डेकोरेशन. आम्ही म्हणजे फुगे फुगवून ठेवलेत आणि ते फुगे फुगवून ठेवल्याच्या नंतर आम्ही पप्पा जेव्हा हॉस्पिटलला जाणार, जेव्हा आईला घ्यायला, तर आम्ही ते फुगे स्वतः तू वगैरे येणार तेव्हा आम्ही ते फुगे भिंतीला लावणार, भिंतीला लावणार. अस्मी हाय कर हाय. ती काय बोलणार नाही आता, कारण का ती उठली आहे झोपेतून, आता तिला राग येईल. तर मित्रांनो, मी तुम्हाला पूर्ण रेडी होऊन झाल्यावरच मिळते, तोपर्यंत bye. Hello friends, welcome to Avani's Gajali.
आधी आतमध्ये
आणि आता मी तुम्हाला सांगितलेलं मी आंघोळ करून तुम्हाला हे करते. तर मी आंघोळ केली आणि हे बघा आमचं थोडं सगळं डेकोरेशन झालं आहे, थोडंसं बाकी आहे. तिकडे लिहिलं आहे welcome. थांबा, मी तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते. हे बघा, हे थोडंसं फुगे फुगे लावते आतू आणि पप्पा जात आहेत आता. कुठे पप्पा जात आहे?
बाबूला आणायचं.
बाबूला आणायला. आणि इकडे सगळं आम्ही डेकोरेशन केलंय. हे सगळं welcome वगैरे, हे स्प्रिंग्स वगैरे लावलेत पप्पांनी आणि हे फुगे आता लावतीये आतू. आतू.
हे अवनी, अवनी इकडे बघ, अवनी इकडे बघ.
हाय.
तर मित्रांनो हे बघा, आतू सगळं हे करते आणि दादा घेऊन बसलाय आता मोबाईल.
अरे तिकडलं निघालं.
अगं ते हे काढ त्याचे, हे
काय बघतोय दादा?
तिकडलं जरा उलटा काढलाय.
काढ ना.
कार, त्याला कार आवडतात. आणि मी तुम्हाला दाखवते, पप्पांनी ना क्यूट क्यूट फुगे अजून फुगवलेत, छोटेसे आहेत. हे बघा, हे बघा, ह्याच्यामध्ये माझा फेवरेट कलर सुद्धा आहे, ब्ल्यू कलर.
पॉइंट आधी चेक कर. तेच लाव. हा, हॅलो.
आणि मी ब्ल्यू कलर हा ड्रेस सुद्धा घातलाय. आता आम्ही तुम्हाला सगळं फुगे लावून झाल्यावर तेव्हा भेटतो.
ज्योतिका. नाही नाही झालं.
चला बाय. तर मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलेलं की मी सगळं आवरून झाल्यावर रेडी, डेकोरेशन रेडी झाल्यावर मी तुम्हाला हे करते, भेटते. तर हे बघा, आमचं डेकोरेशन रेडी झाल्यावर मी तुम्हाला बॅक कॅमेरा करून पटकन दाखवते. तर हे बघा आजचं डेकोरेशन. हे बघा, आणि हा माझा लहानपणीचा टेडी एवढा मोठा आहे. तर फ्रेंड्स, आता बाबू आला, बाबू येणार आहे, तर मी तुम्हाला दाखवते.
तर मित्रांनो, आज एकादशी आहे आणि आमचा विठोबा आला आहे.
बघ काय करतो आता.
ह्याच्यावर जाय.
कोणी केलं? दादानी आणि ताईनी आणि दीदी.
मोबाईल.
तू तू होतास ना घरात.
तर मित्रांनो, आता बाबू आला आहे. आता या बाबूला आपण ह्याच्यावर झोपवायचं तेव्हा.
इकडे डोके कर, इकडे डोके कर.
कुठे? इथे ना.
ग्रेटिंग. तर मित्रांनो, दादानी आणि मी ग्रेटिंग बनवले. हे बघा दादाचं.
मी खाऊ आणलंय तुला.
हे बघ, खाऊ आणलाय बघ.
कॅबी आणलंय.
अरे वा.
आणि आता मी
माझ्या माझ्या बाबूला मोबाईल माझे देऊ, माझ्या फोन देऊ?
हं? पिशवी बघ, बाकीचं काय आतमध्ये
उचलू नको तिला.
नाही नाही,
वर जरा वर जायला पाहिजे.
माझ्या बाबूला माझ्या
दुधाची बाटली.
तू आहेस का त्या कोपऱ्यातले?
मोबाईल.
ब्रो.
वा वा, हे तू बनवलं?
घरी
हा.
आधी मला उमा दे.
रात्री त्यांनी टाकले त्याच्यात, मला लक्षात.
अस्मीने काय बनवलं?
असं मी गाणं बनवलं.
अस्मीने हे सगळं अस्मीनेच केलं है ना?
मग आजी आजोबांना कसं वाटतंय? आजी
छान छान वाटतंय, मस्त.
आई कालू.
आजोबा काय म्हणताय?
एकदम मस्त.
ते उद्या सकाळी करायचं. काय बोलू?
तू सांग ना.
हा?
काय बोल,
दादा घेऊन आली ना.
बोल.
हे.
कसं वाटलं, काय झालं ते बोल.
खूप छान वाटलं. माझी मी एक छोटीशी जबाबदारी मी पूर्ण केली. <laughs> आता मी घरी जाते.
दादाची परीक्षा आहे म्हणून आतू काका घाईत आहेत. काका पण आले सकाळी गडबडीत. सगळे बालाजी तांबेची सगळी मोटली घेऊन आलेत काका.
एवढा जोरात रडते, एवढा जोरात रडते, पूर्ण लास्ट घरापर्यंत आवाज येतो.
सांगते तुझं रडते म्हणून तू रडते.
बघते मी तुला आता. तू नव्हतीस आई तर ही पूर्ण दिवस मोबाईल मागायची, मोबाईल मागायची. तर कंप्लेंट सुरू झाल्या आहेत. अजून हिच्या कंप्लेंट काय माहिती नाही.
नाही ना, बस बस, काय नाही, बस. ए इकडे थांब, त्याला बसू दे, पॅन घालतोय बस.
4 दिवस गायब होती ती. तू आता निघाली आहे, दादाची परीक्षा आहे.
हा.
चल फोन कर सावकाश.
चला बाय, आम्ही
हा, तू पण जाते.
तर मित्रांनो, आमचा बाबू आता घरी आलाय. मी खूप खुश आहे की मला छोटा बाबू मिळालाय. भूक लागली.
हॅलो फ्रेंड्स, जसा तुम्ही व्लॉग हा पाहिलात, आम्हाला हॉस्पिटलला जाताना व्लॉग नाही करता आला. गडबड होती, बरेचसे धावपळ पण झालेली, कारण जाणं अचानक ठरलेलं. तर त्यावेळेला आम्हाला व्लॉग करता नाही आला, आम्ही नाही टेक घेऊ शकलो. तर म्हटलं आपण नंतर घेऊया. तर नंतर डायरेक्टली हॉस्पिटलला गेल्यावरती सुद्धा आम्ही शूट नाही केलं, आफ्टर डिलिव्हरीच शूट केलं. तर ते तुम्ही पाहिलंच आता. तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या शुभेच्छांनी सुखरूप अशी डिलिव्हरी पार पडली आहे. माझे पहिले 2 सीझरच होते, त्यामुळे थर्डसुद्धा सीझरच होणार होतं, त्यात काही दुसरा ऑप्शन नव्हता, त्यामुळे सी सेक्शननेच डिलिव्हरी पार पडली. पण देवाच्या कृपेने आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही दोघंही सुखरूप आहोत, बाळसुद्धा आणि मीसुद्धा. आणि तुम्ही आता पाहिलंच, बहिणी किती खुश झाल्या छोट्याशा भावाला बघून. तर डिलिव्हरी झाली. तर कालच्या कम्युनिटी पोस्टवरती एवढ्या कमेंट्स आहेत की नाही मुलगाच झाला असेल, बेबी बॉयच असेल. तर ते पहिल्याच्या कमेंट्सलाच अनुसरून आतासुद्धा तुम्ही सगळ्यांनी जे टाकलेत त्याच्यावरती छान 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 शुभेच्छा आणि उत्तरं, त्याबद्दल सगळ्याबद्दल धन्यवाद. आणि दोघीजणी खूप खुश झाल्या. श्रेयस दादा पण खुश झाला, त्याची एक्झाम होती त्यामुळे त्याला जावंच लागलं. तर आम्ही घरी आलो सुखरूप आणि आता नेक्स्ट जर्नी स्टार्ट होईल. जसं तुम्ही सांगितलेलं की आणखीन मजेमध्ये भर पडेल, तर तसंच आम्ही प्रयत्न करू तुम्हाला दाखवण्याचा. आणि छानसं असं गोंडस बाळ आलं आहे. तर तुम्ही ज्या गेस केलेल्या सगळ्या कमेंट्स त्या खऱ्या ठरल्या, म्हणजे 90% कमेंटमध्ये तेच उत्तर होतं. तर thank you तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा आमच्या पूर्ण फॅमिलीकडून आणि अवनीस गजालीच्या टीमकडून. तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असेच राहू देत. तर इथेच आम्ही व्लॉगचा एंड करतो. मग भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.